काय मित्रांनो, फ्लॅट पाहिजे का? अहो 2 BHK देतो ना जबरदस्त लोकेशन मध्ये. बंधू बहिणींनो, जबरदस्त 2 BHK. अहो 2 बेडरूम आहे, 2 बाल्कन्या आहे, 2 टॉयलेट बाथरूम आहे, मोठा हॉल आहे आणि त्याच्याच मध्ये हे 2 BHK चे, हा 2 BHK चे 2 BHK ची माहिती पाहिजे ना? अहो सगळं सांगतो, पण तुम्हाला थोडस बघा इथं चॅनलचं सबस्क्राईबचं बटन दिलेले, चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायला लागणार आहे, बेल नोटिफिकेशनला दाबवायला लागणार का की डेली आपण नवीन नवीन प्रॉपर्टींची माहिती देतो. आणि बघा ना, हा 2 BHK कुठं असणार आहे त्याचीच माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. अहो स्वस्त मध्ये एकदम बजेट मध्ये 2 BHK चा हा विकायलाच आहे 2 BHK. तर माहिती घ्या, संपूर्ण व्हिडिओ बघा. 12,500 पेक्षा जास्त मालकांचे नंबर कुठे भेटणार? अहो प्रॉप साइन अप म्हणून एक वेबसाईटचं लिंक खाली दिलेलं आहे, त्याला तुम्ही रजिस्टर करायला पाहिजे. त्या लिंकला क्लिक करा आणि ईमेल आयडीने तुम्ही रजिस्टर करा आणि प्रॉप साइन अप म्हणून तिथं वेगवेगळे फिल्टर आहे, वेगवेगळे म्हणजे रेंटल पण आहे आणि सेलसाठी सुद्धा आहे. तर त्या वेबसाईटवरती तुम्हाला मालकांचे थेट नंबर भेटणार आहे. प्रॉप साइन अप लक्षामध्ये ठेवा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या घराची माहिती सुद्धा दिलेली आहे. थांबा ना, अहो मला तर बोलू द्या ना. तर त्यासाठी तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे हे संपूर्ण बघायला लागणार आहे. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मित्रांनो, मी कासिम शेख आणि बंधू बहिणींनो, हा तुमचा आणि आमचा आवडीचा लाडका Pune property views YouTube channel आहे. या चॅनलवरती तुमच्यासाठी डेली वेगवेगळ्या प्रॉपर्टीची माहिती आम्ही तुम्हाला देत असतो. पण काही लोक असे आहे की वेगवेगळे कमेंट करत असतात की प्रॉपर्टीचा व्हिडिओ दाखवा, हे दाखवा, ते दाखवा. अहो सगळी काय माहिती इथं भेटणार आहे. तुम्ही जो 2 BHK साठी आलेले आहेत त्याच 2 BHK ची माहिती मी इथं द्यायला सक्षम आहे आणि एक एक इन्फॉर्मेशन तुम्हाला ह्या घराची मी देणार आहे या आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्हाला एक काम मात्र करायला लागणार नाही, एक नाही हो, दोन काम सांगतो मी तुम्हाला. तेवढं दोन काम करा, दोन नाही तीन सांगतो मी. लय झाली मश्करी, पण मित्रांनो आणि बंधू बहिणींनो बघा, हा जो आवडीचा चॅनल आहे ना, काही लोक बोलतात ना की जुने जुने व्हिडिओ दिसतात तुमचे, तर ताई दादा, जुने जुने व्हिडिओ दिसणारच तुम्हाला. का दिसणार माहिती का? तुम्ही जोपर्यंत चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नाही करणार आणि बेल नोटिफिकेशनला नाही ऑल करणार तर तोपर्यंत तुम्हाला जुने जुने व्हिडिओ दिसणार आहे. जेव्हा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करणार, बेल नोटिफिकेशनला ऑल करणार, तर डायरेक्टली तुमच्याकडं आमच्या प्रॉपर्टी जी काय अपलोड करणार आहे व्हिडिओचा लिंक तुमच्याकडे जाणार आहे. आणि बघायला गेलं भरपूर प्रॉपर्ट्या अपलोड झालेले आणि जुना व्हिडिओ बघून बघून फायदाच असणार आहे, कारण की तुम्हाला किंमत पण कळणार की त्यावेळेस कसा भाव चालू होता आणि आज काय रेट चालू आहे. आणि हेच 2 BHK. पण अजून एक छोटीशी एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही हे जे व्हिडिओ बघतात ना, हे कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या राज्यातून, कुठल्या गावातून बघतात, तर तेवढं कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा टाईप करून. हो, तुम्ही पुण्यामधून बघत असाल, तुम्ही कुठल्या इथून बघत आहात, परदेशातून पण बघत असाल, तर तेवढं कमेंट करा मात्र. पण आज ज्या प्रॉपर्टीची माहिती देणार ना, ती प्रॉपर्टी खरं बोलतो जबरदस्त मोठा आहे. अहो घर मोठा आहे ना. आता सांगतो मी तुम्हाला काय आहे काय नाही. अजून एक होतं माझ्याकडे प्रश्न, पण ते आठवत नाही तिसरं. हा व्हिडिओ बघायचा तुम्हाला, संपूर्ण माहिती घ्यायची. हे मला असं वाटतं की मी लय वेळा बोलत असेल, पण मला असं वाटतं की जास्त लोक बघत नाही हो. आता का बघत नाही, कारण आता त्यांनाच कळणार आहे. आता सकाळी पण लाईव्ह केलं होतं, त्यावेळेस पण बोलत होतं की व्हिडिओ बघा, आणि एक मेसेज आला त्या लाईव्ह मध्ये की तुम्ही प्रॉपर्टी का दाखवत नाही. अहो त्याचं कारण हेच आहे की मी जुन्या घराचा व्हिडिओ कसं काय बनवणार, हा जाणार ना. अहो कस्टमर असले तर तो घर दाखवायला जाणारच ना, त्यावेळेस मी त्याचा घराचा व्हिडिओ पण बनवू शकतो. पण आता मालकाकडून ही प्रॉपर्टी आपल्याकडे विकायला आलेली आहे डायरेक्ट. पण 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 मित्रांनो, हे जे घर आहे तर खूप चांगल्या लोकेशन मध्ये आहे आणि अगदी तुमच्या बजेटमध्ये असणारे हे घर आहे. आता ह्याचा स्क्वेअर फीट बोलायला गेलं ना तर बघा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये 1043 स्क्वेअर फीटचं ते दाखवतो, सगळं सांगतो तुम्हाला बिल्टअप किती असणार आहे. रूम तर तुम्हाला कळालेले, 2 बेडरूमचा आहे, एक टॉयलेट आहे, एक बाथरूम आहे आणि दोन दोन बाल्कन्या आहे. एक ड्राय बाल्कनी असणारच, कपडे वगैरे कुठं टाकायचे. आणि बघायला म्हणजे एखादी बाल्कनी अशी पाहिजे की बेडरूम मधून बाहेर पाहिजे किंवा हॉलमधून बाहेर पाहिजे, तर ते पण होऊन जातो आपल्याला, बरोबर ना. आणि मित्रांनो तिकडे पाणी जे आहे ना, कॉर्पोरेशनचं पाणी 24 तास पाणी असणार आहे. किती? 24 तास डायरेक्टली कॉर्पोरेशन वॉटर असणार आहे तिथं. बोरवेलचं पाणी नाही. जे लोक बोरवेलच्या पाणीने त्रस्त झालेले असाल तर त्या लोकांसाठी इथं हे फ्लॅट घ्यायला पाहिजे. हा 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 फ्लॅट बद्दलच सांगतो. आणि हा जो फ्लॅट आहे खूप चांगल्या लोकेशन मध्ये आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये तुम्हाला दिसत असेल, कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये आहे आणि कात्रज कोंढवा रोडच्या बिलकुल पेट्रोल पंपच्या बाजूला आहे. थोडस तुम्हाला लोकेशन कळालं नाही, पण एवढं तर कळालं तुम्हाला की कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये आहे, कात्रज कोंढवा रोडवर आहे. लोकांची विनंती येत होती ना की कात्रजला आम्हाला फ्लॅट शोधून द्या, तर त्या लोकांसाठी हा 2 BHK मोठा फ्लॅट आणलेला आहे. अगदी बजेट मधला हा 2 BHK चा फ्लॅट आहे, अगदी कमी किमतीमध्ये आहे. आता कमी किमती काय, हा मी तुम्हाला एक सांगतो की ह्या सोसायटीमध्ये जे आहे हे रेरा प्रोजेक्ट आहे, प्लॅन पास आहे, कुठल्याही बँकेचे लोन होणारी अशी ही प्रॉपर्टी आहे आणि तुमच्या बजेटमध्ये आहे. सगळं सांगतो. आता मित्रांनो, ज्या लोकांना प्लॉट खरेदी करायचं होतं, प्लॉट नका खरेदी करा, आता सध्याला शेती खरेदी करा. डायरेक्टली 10 गुंठे केडगाव चौफुला इथं डायरेक्टली 21 लाखामध्ये 10 गुंठ्याची शेती, फार्म हाऊस बनवा, जबरदस्त डेव्हलपमेंट करा. आणि एकर कितीला आहे माहिती का तुम्हाला? 55 लाखापासून, 55 नाही हो, 50 लाखापासून एकर सुरू आहे. तुम्हाला यायचं असेल ती शेती खरेदी करायला तर मला संपर्क करा. माझे नंबर घ्या, अहो दिलेला आहे इथं पण नंबर दिलेला आहे, अजून घ्या तुम्ही. नंबर आहे 9028750499, म्हणजे 9028750499 हा माझा क्रमांक नंबर आहे. कुठला? अहो कॉल कशाला करता तुम्ही? 21 लाखामध्ये 10 गुंठ्याची शेती किंवा 50 लाखाचा एकर असा मला व्हॉट्सअपला मेसेज पाठवा. आणि चला मी तुम्हाला परत त्या फ्लॅटबद्दल, हा फ्लॅटबद्दल सांगायला आलेले ना. हा व्हिडिओ जो आहे एवढा मोठा का बनतो माहिती का? आता एका वाक्यामध्ये किंवा एका टायटलमध्ये त्या फ्लॅटबद्दल, त्या प्रॉपर्टीबद्दल वर्णन होऊ शकतो का? नाही, नाही होऊ शकतो. म्हणून एवढा लांब व्हिडिओ बनवायला लागतो. मित्रांनो, तुम्हाला कात्रज कोंढवा रोड तर माहितीच असेल, तुम्ही गेले पण असाल तिकडं. आणि तिकडचा जो डेव्हलपमेंट आहे, तिकडचा जो विकास आहे तुम्ही बघू शकता, खूप सुंदर रीतीने झालेला आहे. आणि लवकरच आपण तिथं जाऊन त्या फ्लॅटची सुद्धा शूटिंग करणार आहे. बघा, जोपर्यंत तुमचा सपोर्ट भेटत नाही तर मी पुढे जाऊ शकत नाही. बघा काय असतो माहिती का, जाणं येण्याचा खर्च असतो त्याच्यामध्ये, तिकडं जाऊन दिवसभर लागतो एका प्रॉपर्टीची शूटिंग करायला. प्रॉब्लेम तोच घडतो की कसं काय एवढं दिवसभर लावायचं आणि लोक बघत नाही हो.
अक्षरशः 1000 2000च व्ह्यूज असतात. ताई दादा, तुम्ही जोपर्यंत व्हिडिओ संपूर्ण नाही बघणार तर कसं काय त्याला व्ह्यूज जाणार? अहो लोक, आता मी वारंवार लाईव्ह मध्ये पण असतो, लोकांना विनंती करत असतो की थोडंसं लाईक बटन दाबा. काय होणार, ते पैसे लागणार का? नाही ना, काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही काय करायचं माहिती का, लाईव्ह मध्ये असलं ना त्यावेळेस लाईक बटन दाबवत जावा. आणि तुम्ही एकच रिक्वेस्ट करणार की ज्यांना जुने जुने व्हिडिओ भेटतात ना त्यांच्यासाठी यूट्यूबने खूप भारी सिस्टम केलेलं आहे. बघा, जोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब नाही करणार आणि बेल नोटिफिकेशन ऑन नाही करणार तर तोपर्यंत नवीन प्रॉपर्टीची माहिती हातामधून निघून जाणार. तर त्यासाठी एक काम करा, सबस्क्राईबचं बटन दाबवायचं, तुम्हाला लाईक बटन दाबवायचंय. आणि मित्रांनो, आपल्याकडं ही जी प्रॉपर्टी आहे ना, ही बघा कमिशनवरती आलेली आहे. 2% तुम्हाला कमिशन द्यायला लागणार या फ्लॅटचे. आणि फ्लॅट खूप चांगल्या उत्तम लोकेशनमध्ये आणि प्रॉपर सोसायटी आहे, सोसायटीमध्येच हे फ्लॅट अवेलेबल आहे आणि रेरा रजिस्टर आहे. कुठल्याही बँकेचे लोन होणारी अशी ही प्रॉपर्टी अवेलेबल आहे. मी तुम्हाला बघा जोपर्यंत बघा मला असं हा अजून एक सांगतो तुम्हाला, 2 wheeler 4 wheeler car parking सुद्धा असणार आहे त्या सोसायटीमध्ये. आणि कवर्ड पार्किंग आहे. काय कार पार्किंग जे आहे तर कवर्ड कार पार्किंग आपल्याला भेटणार आहे तिथं. मी एवढंच बोलणार आहे की कार पार्किंग तुम्हाला मनासारखी भेटणार आहे. आणि बाल्कन्या जे आहे खूप मोठमोठ्या बाल्कन्या दिलेली. मित्रांनो, अजून एक मी तुम्हाला एक मेन्शन करून घ्या की आपल्या चॅनलवरती प्रत्येक जी प्रॉपर्टी येते बघा, तुम्ही जोपर्यंत मला लोकेशन कमेंट बॉक्समध्ये नाही सांगणार तर पुढचा व्हिडिओ मग की कसं काय बनवणार. माझ्याकडं बघा ती प्रॉप साइन अप माहिती ना तुम्हाला, वेबसाईट संपूर्ण म्हणजे संपूर्ण वेगवेगळ्या लोकेशनचे मालकांचे नंबर आपल्याकडे असतात. आम्ही एक फोन लावलं तर मालक लोक आपल्याला फोटो डिटेल व्हिडिओ पाठवून देतात. तर त्याच तिकडूनच आपण काय करतो, त्या प्रॉप साइनअपवरूनच आपण डायरेक्टली घेतो आणि ती प्रॉपर्टीच्या बद्दल माहिती द्यायला चालू करतो. माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. ह्या प्रॉपर्टीचा जो मेन लोकेशन आहे तो माझ्याकडं आहे. थोडक्यामध्ये तुम्हाला मी ह्या प्रॉपर्टीचा लोकेशन सांगितलेलं आहे. 1000 स्क्वेअर 1443 आणि बिल्टअप कार्पेट एरिया 643 किंवा 48 असणार खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. म्हणजे माझ्या बोलण्यावरून पण चुकलं काही तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळी डिटेल ह्या प्रॉपर्टीबद्दल दिलेली आहे. तुम्ही एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा. आणि आपला व्हॉट्सअपचा ग्रुपचा पण लिंक आज स्पेशल देणार आहे, तर तुम्ही त्या ग्रुप प्रॉपर्टीच्या ग्रुपमध्ये पण जॉईन व्हा. ओके, अजून अजून काय? अहो, तुम्ही सांगायला पाहिजे कुठली प्रॉपर्टी घेऊन येऊ पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि खरं असतो हा, रिअल असतो. बघा, गेल्या 30 वर्षापासून या रिअल इस्टेटमध्ये काम करतो. आज फक्त 5च वर्ष झाले युट्यूबवरती आलेले, सोशल मीडियामध्ये आलेले, पण गेल्या 30 वर्षापासून या रिअल इस्टेटमध्ये कार्यरत आहे आणि एक एक प्रॉपर्टीची डिटेल तुमच्यासाठी मी इथं सादर करत असतो. तर मित्रांनो, अजून एक तुम्हाला सांगणार आहे की सध्याला हे जे हा किंमत सांगितली नाही, I am so sorry. किंमत आहे 70 लाख, पण ज्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्स पाहिला असाल तर त्यांना कळालीच असेल किंमत. हा लोकेशन कळालं तुम्हाला, एक एक डिटेल कळाली. फक्त एक लक्षामध्ये ठेवा की प्लीज या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करत राहा. अशाच प्रॉपर्टींची माहिती याच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज चॅनलवरती डेली अपडेट होऊ राहिलेली आहे. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज चॅनल सोबत नेक्स्ट प्रॉपर्टीची अपडेट घेऊन. कुठं? अहो, पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.